अकोला शहरातील 13 वर्षीय विद्यार्थिनीने केलेल्या आत्महत्येप्रकरणी खळबळजनक माहिती समोर आली आहे. परिजनांच्या आरोपांनुसार शाळेतील एका सिनियर विद्यार्थ्यांकडनं होत असलेल्या कथित छेडछाडीमुळे ती मानसिक तणावाखाली होती. पोलिसांनी आरोपी नाबालिकावर गुन्हा दाखल केला आहे.
अकोला शहरातील गीतानगर परिसरात राहणाऱ्या 13 वर्षीय विद्यार्थिनीने शुक्रवारी दुपारी शाळेतून परतल्यानंतर घराच्या दुसऱ्या मजल्यावर जाऊन स्वतःला खोलीत बंद केले. कुटुंबियांनी वारंवार आवाज दिल्यानंतरही प्रतिसाद न मिळाल्याने दरवाजा तोडण्यात आला. ती गंभीर अवस्थेत आढळली. रुग्णालयात नेल्यानंतर डॉक्टरांनी तिला मृत घोषित केले. पीडितेच्या वडिलांनी गंभीर आरोप केले आहेत. शाळेतील सिनियर विद्यार्थी मुलीचा पाठलाग करीत होता, रस्त्यात त्रास देत होता, इंस्टाग्रामवर सतत मेसेज करीत होता. कुटुंबियांनी इशारा दिल्यानंतरही त्याचे वर्तन थांबले नाही. वडिलांच्या मते या सातत्यपूर्ण मानसिक त्रासामुळे मुलीने हे टोकाचे पाऊल उचलले. पोस्टमॉर्टम आणि अंत्यसंस्कारानंतर वडिलांच्या औपचारिक तक्रारीवरून पोलिसांनी आरोपी नाबालिक विद्यार्थ्यावर आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केलाय. जुना शहर पोलीस ठाण्याचे प्रभारी नितीन लेवरकर यांनी सांगितले की डिजिटल पुरावे तपासले जात आहेत. शाळा प्रशासन व विद्यार्थ्यांचे जबाब घेतले जात आहेत. शाळेकडून कारवाई का झाली नाही याचाही शोध घेतला जातोय. परिजन आणि स्थानिकांनी शाळा प्रशासनाने कठोर पावले उचलावीत, विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी ठोस उपाययोजना कराव्यात आणि मानसिक आरोग्याकडे विशेष लक्ष द्यावे अशी मागणी केली आहे.
आज पोस्टेला माहिती मिळाली की पोस्टे हद्दीतील एका खाजगी शाळेतील शाळकरी मुलीने आत्महत्या केल्याच्या माहितीवरून पोस्टेला तात्काळ संदर्भित ठिकाणी घटनास्थळी भेट देण्यात आली आणि त्यानंतर पोस्टेला ED दाखल करण्यात आलेली असून त्या अनुषंगाने तपास सुरू आहे. संदर्भित शाळकरी मुलीने आत्महत्या का केली आणि कोणत्या कारणामुळे केलेली आहे या संबंधाने पोलीस स्टेशन जुने शहरतर्फे तपास सुरू असून पुढील कारवाई संबंधित मुलीच्या पालकांची जी काही तक्रार असेल त्या अनुषंगाने कारवाई करण्यात येत आहे.